ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. कष्टकरी दलित आदिवासी संघटना व वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने अंबरनाथ पश्चिम मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी दिनांक 14 एप्रिल 2025 रोजीला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, ॲडव्होकेट संदीप गायकर, वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच बीबी मडिखांबे, राम तांबे, बंधू नागवंशी, दिवान छप्परबंद, हरीश गुप्ता, संतोष तायडे यांच्यासह आदी पदाधिकारी व महिला व पुरुष नाका कामगारांनी सर्व महापुरुषांना पुष्प वाहून दीप प्रज्वलन करत अभिवादन केले. तसेच बाबासाहेबांच्या जयंती दरम्यान उपस्थित मान्यवरांनी बाबासाहेबांनी महिलांसाठी व कामगारांसाठी काय संघर्ष केले या विषयावर नागरिकांना प्रबोधन करण्यात आले. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने नाका कामगारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात अंबरनाथ शहरातील सर्व गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या गरीब नाका कामगारांना आपल्याकडून मोफत आरोग्य शिबिर, महिला व पुरुष व लहान मुले व मुली यांच्या वेगवेगळ्या रक्त तपासण्या केल्या गेल्या. तसेच शुगर, बीपी, ECG checkup करण्यात आल्या. तसेच तपासणीनंतर विविध आजारांवर मोफत औषध गोळ्यांचे वाटप करण्यात आले. या शिबिरात 150 पेक्षा अधिक नाका कामगारांनी सहभाग घेत कार्यक्रमाचा आनंद घेतला. या प्रसंगी कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव, सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, ॲडव्होकेट कायदेशीर सल्लागार संदीप गायकर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राम तांबे, बाळासाहेब शिंदे, उपाध्यक्ष अशोक सूर्यवंशी, राज्य संघटक संतोष तायडे, ठाणे व रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे, उपाध्यक्ष विष्णू पवार, कल्याण तालुका अध्यक्ष संतोष जाधव, अंबरनाथ अध्यक्ष राजेश मुकणे, उल्हासनगर तालुका अध्यक्ष सखुबाई वाघे, पनवेल तालुका अध्यक्ष हरी वाघे, भिवंडी तालुका अध्यक्ष नूर मोहम्मद उर्फ बबलू, कर्जत तालुका अध्यक्ष रामदास वाघ, ठाणे जिल्हा सचिव गणेश मोरे, अंबरनाथ शहराध्यक्ष बंधू नागवंशी, महासचिव सुनील गांगुर्डे, उपाध्यक्ष BV Madikhambe, दिवाण छप्परबंद, वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, संघटक हरीश गुप्ता, सुखराज कांबळे, सदस्य वनदेव पळसपगार, मयूर कांबळे, महेंद्र पिंपळीसकर, बदलापूर शहराध्यक्ष संजय गजरे, शहर सचिव राजू म्हात्रे, श्रावण जाधव यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असून कार्यक्रमाची शोभा वाढवली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सर्वप्रथम महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने मी सर्व अंबरनाथ आणि महाराष्ट्रातील रहिवाशांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बहुजन आघाडी या पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी महिलांसाठी आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं होतं. महामानवाला मानवंदना म्हणून महिलांसाठी आरोग्याची मोफत तपासणी व योग्य औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यातून त्यांना वाटप करण्यात आला. जवळजवळ 100हून पेक्षा महिलांनी या संधीचा लाभ घेतलेला आहे आणि मी आवाहन करेन, ज्यांना ज्यांना आणखी लाभ घ्यायचा असेल त्यांनी मध्यवर्ती कार्यालय वंचित बहुजन आघाडी व दलित कष्टकरी आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडे त्यांची नावं, त्यांची माहिती सुपूर्द करावी. लवकरच आम्ही काही दिवसांत दुसरा आरोग्य शिबिर त्यांच्यासाठी इथे आयोजित करू आणि पुन्हा एकदा जयंती निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आज संपूर्ण अंबरनाथमधील गोरगरीब नाका कामगार, नोंदीत नाका कामगारांना आज आम्ही मेडिकल कॅम्प उपलब्ध करून दिला आहे. त्या मेडिकल कॅम्पमध्ये सर्व आमचे सभासद नोंदीत नाका कामगार यांनी आज संपूर्ण परिवारासह मेडिकल कॅम्पमध्ये येऊन आपल्या तपासण्या करून घेतल्या आहेत आणि त्यासाठी मुंबईहून महाराष्ट्र शासनाचे डॉक्टर आज आम्हाला अंबरनाथ शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी व कष्टकरी दलित आदिवासी संघटना या संघटनेला डॉक्टर लोकांचा चांगल्या प्रकारे सहकार्य मिळालं आहे आणि नाका कामगारांनी पण शेकडोच्या संख्येने नाका कामगार आज इथे औषध व आपल्या रक्ताच्या तपासण्या करून घेत आहेत. यासाठी सर्व अंबरनाथ शहरातील नाका कामगार, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, संघटनेचे कार्यकर्ते सर्वांनी आज चांगल्या प्रकारे सहकार्य करून
बाबा साहब जी का जयंती 134वां इस भारतवर्ष में मनाया जा रहा है।
इनके उपलक्ष्य में अंबरनाथ शहर वंचित आघाड़ी की ओर से हम यहाँ पर नाका कामगारों का स्वास्थ्य शिविर रखा है। हर जगह अलग अलग शिविर रखते हैं। हम अंबरनाथ की ओर से हमारे नाका कामगार बहुत से लोग उपस्थित हुए हैं और हमारे अध्यक्ष माननीय नरेश जी गायकवाड़, भूपेश जी सोनकांबळे, इनके सहयोग से यहाँ पर हुआ है। तो इतना बोलकर मैं अपना विचार खत्म करता हूँ।